बरोबर. हर्ष इकडे. ग कुठे आहे शोध.
ग.
हां हां, कोणतं अक्षर आहे रे? ग. आता ळ यातलं अक्षर एक दे शोधून. ळ. ळ आहे का बघ. हां हां, मेघा, शब्द कोणता तयार झाला? कोणता तयार झाला? यातला आ अक्षर दे. आ शोध यामध्ये. आ शोधायचं इथं, यापैकी शोधा. आ कुठे आहे बघा. आ. हा, ओ आहे ते. आ. हा, इथं मिळालं ना. हा, आ. ई कुठे आहे बघा. ई कुणाला सापडते बघूया. डब पडायचं नाही. हा, ई म्हणा. आ ई आई. र कुठे आहे बघा. र. र कुणाला सापडते बघूया. र र र कोणतं अक्षर आहे? हा, अरे वा, र र. आता र थ थ थ थ शोधा बघूया. हा, अरे वा, थ पण सापडलं. म्हणा र थ र थ. हा, औ आहे ना? औ. त कुठे आहे बघा. त. हा, थांब. त त तलवार. त कुणाला सापडते बघूया. अरे वा, त सापडलं. हा, औ त वाचा. इथं शब्द वाचा. औ त औ त. क कुठे आहे बघा. क क क क क कुणाला सापडतंय? क क क जवळच आहे. क कुणाला सापडतंय? अरे तुम्ही मागे सारखं तुम्हाला दिसणार कसं? लांबून दाखवा फक्त. हा, सापडलं बघा ह्याला. हुशार मुलगा आहे. हा, क सापडलं. आता क ल कुणाला सापडते बघूया. ल. अरे वा, क ल म्हणा. शब्द जरा मिक्स करू नका रे. हा हा हा, ब सांगा. ब कुठे आहे? ब ब ब कोण आहे? त्या लक्ष आहे का बघूया. हा, त्या सगळ्या गठ्ठ्यातून. हा, श आहे. हा, ब सापडलं. हा, आता ब आणि थांबा, ल कुठे आहे बघा. ल ल सापडतंय का बघूया. ल. हा, ल सापडतंय. घ सापडते का बघा. ब पासून सुरू होणार. घरटे घ नाही, ब पुन्हा घ. घ म्हणजे हा बळ. ळ सापडलं हिला. चला, ब पासून बळ शब्द तयार झाले, बरोबर. आता ध. आता यातून अक्षर शोधायची, शब्द तयार करायचे. पटपट आवरायचं.